जय जय राम कृष्ण हरी पांडुरंग हरी, जय हरी माऊली, जय हरी माऊली. आज आपण संत तुकोबा रायांच्या गाथेमधील मंगलचरणामधला पहिला अभंग चर्चेसाठी घेतला आहे. त्यावर आपण चर्चा करूया, तो समजून घेण्याचा प्रयत्न करूया. अभंग असा आहे पहा. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आनिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझ्या अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ते चित्त झनी जडो देशी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये म्हणतात, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. हे विठ्ठला पांडुरंगा, तुझी शोभिवंत अशी मूर्ती विटेवर उभी आहे. त्या मूर्तीचे जे चरण आहेत, तुझे जे चरण आहेत, तुझे जे पाऊल आहेत, त्या पावलांकडे माझी सतत दृष्टी राहू दे. माझी वृत्ती तुझ्या पावलांपाशी राहू दे, तुझ्या चरणामध्ये मला राहू दे, माझं मन तुझ्या चरणाशी राहू दे, इकडे तिकडे जाऊ देऊ नको, अशी मागणी विठ्ठलाला ते मागत आहेत. आनिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझ्या अर्थ नको देवा. मला दुसरं काहीही नको. माईक म्हणजे डोळ्यांनी दिसतात परंतु नाशवंत आहेत. मला डोळ्यांनी दिसणारे परंतु मृगजळासारखे भासमान नाशवंत असे पदार्थ काहीही नको. माझी इच्छा या पदार्थांमध्ये जाऊच देऊ नको, या गोष्टींमध्ये जाऊच देऊ नको, तेथे माझे अर्थ नको देवा. तिथे माझं मन जाऊ देऊ नको, तिथे माझी इच्छा जाऊ देऊ नको. आता नाशवंत पदार्थ, माईक पदार्थ जे डोळ्यांनी दिसतात, नाशवंत आहेत, भासमान आहेत, मृगजळासारखे. उन्हाळ्यामध्ये आपण पाहतो, दुपारच्या वेळेला रस्त्यावर दूरवर जर पाहिलं तर असं वाटते पाणी आहे का, परंतु आपल्याला माहीत आहे ते पाणी नसते, तो भास असतो एक. उन्हाच्या परिणामामुळे ते दिसते, हवेत हवा आणि उन्हाच्या परिणामामुळे. तसंच जमिनीवर सुद्धा दूरवर पाहिल्यानंतर हे दिसून येते, परंतु मृग जे आहेत असं म्हणतात की त्यांना वाटते, हरणाला असं वाटते की ते पाणी आहे, आणि उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये जंगलात पाणी मिळत नाही. म्हणून मग हरणं काय करतात तर या पाण्याच्या दिशेनं ते धावत सुटतात.
परंतु ते पाणी असते का? नाही महाराजा, ते मृगजळ आहे, भासमान आहे. असं भासमान आणि नाशवंत असे पदार्थ मला नकोत. हे विठ्ठला, मला त्यापासून दूर ठेव, तिथे इच्छा सुद्धा माझी होऊ देऊ नको. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ते चित्त झनी जडो देसी. पांडुरंगा, स्वर्ग, मोक्ष, संपत्ती, ब्रह्मलोक हे मला काहीही नको. याला त्यांनी काय म्हटलेलं आहे? स्वर्ग, ब्रह्मलोक, मोक्ष, संपत्ती याला म्हटलेलं आहे त्यांनी दुःखाची शिराणी. प्रसाद जो वाटतात त्याला पूर्वी शेरणी म्हणायचे, शिराणी म्हणायचे. परंतु ही शिराणी कशाची आहे? तरी दुःखाची शिराणी आहे. ब्रह्मादिकपदे दुःखाची शिराणी असं विठोबा म्हणतात. स्वर्ग, मोक्ष, संपत्ती, ब्रह्मलोक हे सर्व दुःखाची शिराणी आहे, दुःख देणारी पद आहेत, मला ते नकोत. मला तशी बुद्धी सुद्धा देऊ नको ते पद मागण्याची, मला नकोच आहेत. मग का नको आहेत? कारण तुकाराम महाराज म्हणतात की हे जे पद आहेत हे तात्पुरती आहेत, तिथे पाप पुण्याचा हिशोब होतो आणि पुण्य जेवढं आहे ते पुण्य संपलं की मग स्वर्गातून हकालपट्टी, पुण्य संपलं ब्रह्मलोकातून हकालपट्टी, आणि संपत्ती आज आहे उद्या नाही. तेव्हा म्हणून तुकोबाराय हे जे सुख आहेत इहलोकीचे आणि परलोकीचे हे सुद्धा नाकारतात. आणि तुकाराम महाराज म्हणतात की मला फक्त तुझे चरण हवे आहेत, तू हवा आहेस, बाकी काहीही नको. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. तुकाराम महाराज म्हणतात त्याचं रहस्य आम्हाला कळलेलं आहे आणि रहस्य हेच आहे की हे जे आहे हे नाशवंत आहे. स्वर्गलोक, ब्रह्मलोक हे सुद्धा मला नको, संपत्ती, मोक्ष सुद्धा नको. तू मला फक्त तुझ्या पायाशी आश्रय दे, तुझ्या पायाजवळ राहू दे, हेच मागणे तुझ प्रती आहे, असं तुकाराम महाराज विठ्ठलाला विनवतात या मंगलचरणामध्ये. असा याचा थोडक्यामध्ये अर्थ आपल्याला सांगता येतो. तेव्हा मंडळी, मायबापा चुकलं असेल माफ करा आणि काही सूचना असतील त्या कॉमेंटमध्ये लिहा. तेव्हा रामकृष्ण हरी, जय हरी माऊली, जय हरी.